जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन, औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन. काय बाई सांगू सुनेच माह्या गरान, काय बाई सांगू सुनेच माह्या गरान. औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन, औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन. काय बाई सांगू सुनेच माह्या गरान, काय बाई सांगू सुनेच माह्या गरान. सुनेनं दिला माया हाती फडा, म्हणते आता बाई घर झाडून काढा. सुनेनं दिला माया हाती फडा, म्हणते आता बाई घर झाडून काढा, म्हणते आता बाई घर झाडून काढा. झाडून झाडून दुखली माही कंबर, झाडून झाडून दुखली माही कंबर. काय बाई सांगू सुनेच माह्या गरान, काय बाई सांगू सुनेच माह्या गरान. औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन, औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन. काय बाई सांगू सुनेच माह्या गरान, काय बाई सांगू सुनेच माह्या गरान. अव सून म्हणे आता बाई पोळ्या लाटा, भांडे तेवढे घासून टाका. सून म्हणे आता बाई पोळ्या लाटा, भांडे तेवढे घासून टाका, भांडे तेवढे घासून टाका. अन ते सर्व झाल्यावर धुण्याला लावा नंबर, ते सर्व झाल्यावर धुण्याला लावा नंबर. काय सांगू बाई सुनेच माह्या गरान, काय सांगू बाई सुनेच माह्या गरान. औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन, औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन. काय सांगू बाई सुनेच माह्या गरान, काय सांगू बाई सुनेच माह्या गरान. सून म्हणे आता बाई दळण निवडा, दळणातला मले नाही दिसे खडा. सून म्हणे आता बाई गहू निवडा, गव्हातला मले नाही दिसे खडा. सून म्हणे आता बाई गहू निवडा, गव्हातला मले नाही दिसे खडा, गव्हातला मले नाही दिसे खडा. उगमुग घेते बाई मी ऐकून, उगमुग घेते बाई मी ऐकून.
काय सांगू बाई सुनेच माह्या गरान, काय सांगू बाई सुनेच माह्या गरान. औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन, औंदाच झालं माह्या लेकाचं लगीन. काय सांगू बाई सुनेच माह्या गरान, काय सांगू बाई सुनेच माह्या गरान.